हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. ऑल ऑप्शनवरती क्लिक केलं की अगदी फ्री असतं आणि व्हिडिओ कुठे सुद्धा स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि अंशुला जेवायला पण दिले. तर मेथीची भाजी आणि चपाती बनवली. तर आज काय मी देवाची पूजा वगैरे अगोदर केली नाही, सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण ना मला देवाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या क्लीन करायच्या आहेत आणि देवाची म्हटलं भांडी वगैरे पण सगळं जे काय आहे ते क्लीन करावं. तर देवाचं तांब्या तामण वगैरे बत्त्या वगैरे असतात ना, तर त्या सगळ्या मी क्लीन करून घेतल्यात. त्या ना मी पितांबरीन वगैरे क्लीन करून घेतल्या, म्हणजे मूर्त्या वगैरे स्वच्छ करायच्या आहेत. तर म्हटलं की चला आज मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते देवाच्या ज्या पितळेच्या मूर्त्या असतात ना, पितळी मूर्त्या, त्या कशा क्लीन करते मी. तर पितांबरी वगैरे काय लावायची नाही, खसा खसा घासायचं नाही, एकदम इझिली होतं. तर आज मी म्हटलं की तुम्हालाही दाखवावं की मूर्त्या कशा इझिली साफ करता येतील, स्वच्छ क्लीन करता येतील, एकदम चमकतात मस्त. पण म्हणजे कसं असं पितांबरीन वगैरे मूर्त्या अशा घासून रगडून रगडून घासायच्या, तर मग ते काय एवढं बरोबर नाही आहे. तर मी कशा क्लीन करते ते मी तुम्हाला दाखवते आता. तर चला आता पटकन, कारण मला पूजासुद्धा करायची आहे आणि तुम्हाला दाखवते सुद्धा आज देवाच्या मूर्त्या कशा क्लीन करायच्या असतात ते आणि काय काय लागतं त्याच्यासाठी ते सुद्धा दाखवते. अगदी घरामध्ये जे साहित्य असतं ना त्याच्यातच होऊन जातात. तर चला.
तर सगळ्या मूर्त्या मी तामणामध्ये काढून घेतल्या देवघरातून. तर एवढ्या मूर्त्या आहेत माझ्याकडे. तर ह्या सगळ्या पितळी मूर्त्या कशा क्लीन करायच्या हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, डेमो दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत बघा. त्याच्यासाठी काय लागते तर 2 चमचे दही लागणार आहे आपल्याला. आता ह्या चमच्याने ना मी 2 चमचे दही घेतले, जो चमचा माझ्या हातामध्ये आहे ना तर त्याच. तर दही आंबट असेल ना तर अजून चांगलं, नसेल तर काहीसुद्धा हरकत नाही. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे सॅट्रिक ॲसिड. सॅट्रिक ॲसिड आपल्याला कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातं, असं पॅकेट मिळतं. या पॅकेटामध्ये ना रवाळ अशी पावडर असते, हे घेतलं तरी चालेल, किंवा मग तुम्ही जर डीमार्टमधून आणताय तर असं पॅकेट असतं, याच्यामध्ये ना साखरेसारखे दाणे असतात मोठे मोठे. आता सॅट्रिक ॲसिड म्हणजे काय तर निंबूचं फूल, म्हणजे लिंबाचं फूल किंवा सत्व. आता हे सॅट्रिक ॲसिड आपण कशासाठी वापरतो तर जेव्हा आपण इन्स्टंट ढोकळा बनवतो किंवा म्हणजे खमण बनवतो ना, तर त्याच्यासाठी त्याला फुगवण्यासाठी, फुलण्यासाठी हे आपण सॅट्रिक ॲसिड वापरतो. तर आता हे ॲसिड जे आहे ते आपण खातो, त्यामुळे आपण जे खातो आहे त्याच पदार्थाने आपण देवांना स्वच्छ करणार आहे, म्हणजे दह्यामध्ये टाकणार आहे. तर काहीसुद्धा हार्मफुल नाही हा. आपण एकदम असं हार्मफुल, एकदम हार्श असं काही इजा पोचेल असं काही घेतलेलं नाही आहे. आणि त्यासोबतच लागणार आहे आपल्याला बेसन पीठ. आता तुमच्याकडं जर हे ॲसिड नसेल तर तुम्ही काय घेऊ शकता, तर तुम्ही लिंबूचा वापर करू शकता. एक अख्खा लिंबू दह्यामध्ये पिळायचा आणि त्याच लिंबूची जी साल राहते ना तर त्याच सालीने ना देवसुद्धा घासायचे. आता माझ्याकडे लिंबू नव्हता, नाहीतर मी तुम्हाला तेही करून दाखवलं असतं. आता मी 2 चमचे दह्यामध्ये 1 चमचा मी सॅट्रिक ॲसिड टाकलेला आहे, त्यासोबतच मी बेसन पीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर जास्त मूर्त्या असतील तर प्रत्येकाची क्वांटिटी जी आहे ती वाढवली तरीसुद्धा चालेल. आता 2 चमचे दही आणि 1.5 चमचा सॅट्रिक ॲसिड आणि 1 चमचा बेसन पीठ असं मी सगळं घेतलं. आता ह्याची चांगली अशी पेस्ट बनवून घ्यायची, स्मूथ झाली पाहिजे, छान असं त्याला क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे, असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता जे मी सॅट्रिक ॲसिड वापरलं तर त्याचे ना साखरेसारखे दाणे होते, तर ते सगळे असे मिळायला पाहिजेत, एकजीव झालं पाहिजे आणि वितळले पाहिजे. त्याच्यासाठी हे चांगलं फेटून घ्यायचं आणि छान असं स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची. ही पेस्ट आहे ना मूर्त्यांना लावली ना की मूर्त्या सोन्यासारख्या एकदम अशा चमकतात, छान शायनीदार होतात. तर मूर्त्या ज्या आहेत ना देवाच्या, तर त्या आपल्याला महिन्यातून एकदा दोनदा तरी क्लीन करायला हव्यात, कारण पितळी शेवटी ते पितळ आहे आणि हळूहळू कसं ते काळं पडतं त्यामुळे. आणि आता इकडे ना मी पेस्ट लावायच्या अगोदर ह्या सगळ्या मूर्त्या धुवून घेणार आहे, कारण आपण मूर्त्यांवरती ना हळदी कुंकू गंध वगैरे लावलेला असतो ना, तर तो पहिल्यांदा धुवून घ्यायचा आणि नंतर मग जी पेस्ट आपण बनवलेली आहे दह्याची, बेसनाची आणि सॅट्रिक ॲसिडची, तर ही सगळी चमच्याने ना अशी मूर्त्यांवरती टाकून घ्यायची. जसं मी तुम्हाला म्हटलं की तुमच्याकडं जर ॲसिड नसेल, सॅट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. पण कोणत्याही तुम्ही किराणा शॉपवरती गेला ना तर तुम्हाला नक्की हे मिळून जाईल, कारण ढोकळ्यामध्ये ना सर्रास हे वापरलं जातं. तर आता ना सगळ्या मूर्त्यांवरती मी हे पेस्ट जी आहे ती टाकून घेते अगोदर आणि नंतर मग काय करायचं, ही जी पेस्ट आहे ना ती मूर्त्यांवरती अशी हाताने ना व्यवस्थित लावून घ्यायची. म्हणजे मूर्त्यांच्या डिझाईनमध्ये असतात ना डिझाईन मूर्त्यांवरती, तर त्या डिझाईनमध्ये असं काही घाण वगैरे अडकलेले असते किंवा काळ्या पडलेल्या असतात ना, तर ते निघायला मदत होते. म्हणून सगळी जी पेस्ट आहे ना ती या पद्धतीने मूर्त्यांना चोळायची आणि 5 मिनटं तशाच ठेवून द्यायच्या मूर्त्या आणि मग आपण ह्या मूर्त्या क्लीन करायला घेणार आहे. तर तुम्हाला मी एक सांगेन, माझ्याकडे ना अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ना, तर ती चांदीची आहे. तर चांदीची मूर्ती ना या पेस्टनी एवढी काही क्लीन निघत नाही, तर मी खरं ते सांगते, मला एवढं असं वाटलं नाही की जास्त अशी छान अशी क्लीन झाले म्हणून. तुम्ही चांदीच्या मूर्त्या क्लीन करायला आहे ना, चांदीचं लिक्विड मिळतं ना, तर तेच तुम्ही वापरा. आणि आता 5 मिनटानंतर ना मी मूर्त्या स्वच्छ करायला घेतलेत, क्लीन करायला घेतलेत. तर अगदी हळूवारपणे हलक्या हाताने या मूर्त्या क्लीन करायच्या आहेत. तर मी स्वामींची मूर्ती घेतली. आता इथे ना थोडासा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी खूपच असं घसाघसा घासते की काय मूर्त्या, पण तसं नाही. मी ना एकदम हलक्या हाताने अलगदपणे आणि छान हळूवारपणे ना सगळ्या मूर्त्या क्लीन करून घेतल्यात. आपल्याला जोर वगैरे लावायची गरज नाही किंवा असं घसाघसा घासायची गरज नाही भांडी घासल्यासारखं.
आणि ना घासत घासतच तुम्हाला जाणवेल की मूर्त्या क्लीन व्हायला लागलेत, त्याच्यावरची जी सगळी काळपटपणा होता ना तो निघायला लागला आहे. पण खरं सांगू का, आज माझ्याकडं ना जास्त वेळ नव्हता, तर त्याच्यामुळे ना मी जास्त अशा चोळत बसली नाही. हे मूर्त्या निघतात तर लगेच, पण मूर्त्यांची जी डिझाईन असते ना त्याच्यामध्ये ना अशी काळी काळी बघा असं काळपट पडलेलं असतं, घाण बसलेलं असते, तर ती काळी काळी दिसते. तर ते ना सगळे अशी घाण काढत बसायला ना माझ्याकडे वेळ नव्हता जास्तीचा, त्याच्यामुळे ना मी थोडीशीच काढली. बाकी तुम्ही पुढे जाऊन बघू शकता. तर गणपती बाप्पाची इकडे मूर्ती आहे ना, तर बाप्पाच्या मूर्तीवरती ना खूप सारी बारीक बारीक डिझाईन आहे आणि मूर्ती पण छोटी आहे ना, तर बारीक बारीक डिझाईन असल्यामुळे त्याच्यामध्ये ना खूप सारी अशी म्हणजे ना घाण बसली होती, म्हणजे असं बारीक बारीक. तर मी ते काढण्यासाठी ना अगरबत्तीची काडी घेतली, पिन सुई असं टोकदार काय घ्यायचं नाही, तर अगरबत्तीच्या काडीने ना इझिली निघून जातं. तर मी थोडीफार घाण काढून घेतली, पण इतकं असं क्लीन करत नाही बसली. जसं मी तुम्हाला म्हटलंच की जास्तीचा वेळ नव्हता माझ्याकडे, जेवढं मला की आज क्लीन करता येईल ना तेवढंच मी क्लीन करून घेतलं. बाकी मी मूर्त्या हाताने वगैरे छान अशा स्वच्छ करून घेतल्या. तर चला आता एक एक मूर्ती आहे ना, तर मी त्या सगळ्या अशा क्लीन करून घेते. आणि क्लीन करून झाल्या ना की मग आपण याला ना मूर्त्यांना छान अशा थंड स्वच्छ पाण्याने ना धुवून घ्यायच्या मूर्त्या. तर घंटासुद्धा ना खूप म्हणजे खूपच काळी झाली होती, पण तीसुद्धा तुम्ही पुढे जाऊन बघू शकता, खूप म्हणजे खूपच सुंदर निघाली. हा घंटी तुम्ही या पेस्टने नाही घासली तरी चालते, पितांबरी किंवा एखाद्या लिक्विडने घासलं तरीसुद्धा चालेल. तर आता चला मूर्त्या सगळ्या घासून झाल्या, पाणी घेतले मी. तर आता ना या पाण्याने मी सगळ्या मूर्त्या धुवून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता जसं जसं पाणी टाकेल, जशी जशी मूर्ती धुईल तसं तशी तिची चमक दिसून येते. तर तुम्ही महादेवांची पिंड बघू शकता किती सुंदर निघाले बघा, आणि कशी शाईन आले तिच्यावर, चमकते सोन्यासारख्या अगदी मूर्त्या ज्या आहेत ना त्या निघतात. तर स्वामींची मूर्तीसुद्धा खूप खूप म्हणजे खूपच छान निघाली. सगळ्याच तशा मूर्त्या छान अशा चमकत होत्या सोन्यासारख्या. तर छान अशा ना मी पाण्याने ह्या धुवून घेते. तर एकाच पाण्याने नाही तर मी तीन तीन पाण्याने ह्या मूर्त्या धुवून घेतल्यात, कारण पहिल्या पाण्यामध्ये ना मी एकदाच सगळ्या मूर्त्या धुवून घेतल्यानंतर मग पुन्हा धुवून घेतल्या आणि पूजा करताना अजून एकदा एक एक मूर्ती जशी आपण देवांची पूजा करतो ना त्याप्रमाणे मूर्त्या धुवून घेतल्या. तर स्वामींची मूर्ती तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आणि चमक बघा त्या मूर्तीवरची, सोन्यासारखी मूर्ती चमकते. तर चला आता याच पद्धतीने आहे ना मी सगळ्या मूर्त्या धुवून घेते आणि सगळ्या धुवून झाल्या की मग तुम्हाला दाखवते.
तर बघा किती शाईन आले ह्या घंटीवरती सुद्धा आणि किती सुंदर निघाले. तर ना तर तामणामध्ये थोडी पेस्ट राहिली होती, तर म्हटलं चला तामण पण घासून घेऊया. अगोदर पितांबरीने सुद्धा घासलं होतं. आणि मूर्त्या बघा किती सुंदर आणि स्वच्छ एकदम क्लीन निघालेल्या आहेत. खरं सांगते कॅमेऱ्यामध्ये इतकं काय असं व्यवस्थित दिसना झाले, पण रिअलमध्ये मूर्त्या आहेत ना सोन्यासारख्या चमकत होत्या. आणि महादेवांची, स्वामींची, गणपती बाप्पाची सगळ्याच मूर्त्या A1 अशा निघाल्यात. तर मी म्हटलं ना अन्नपूर्णा मातेची मूर्ती चांदीची आहे, तर ती ना थोडी काळपटच दिसते, कारण त्याच्यासाठी ना लिक्विडच लागेल. या पेस्टनी एवढी छान अशी निघत नाही. पण बाकीच्या ज्या पितळेच्या मूर्त्या होत्या ना तर त्या खूप खूप म्हणजे खूपच सुंदर निघाल्या. कुठलंच असं हार्श जे इजा पोचवेल असं केमिकल नाही मी यूज केलेलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चला उद्या भेटते, बाय बाय.